Garjana.
छावणी पोलीसांनी अवघ्या तीन तासात चाकूचा धाक दाखवून मोबाईल लांबवणाऱ्या तीन आरोपींना पकडले. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजून तीन मिनिटांच्या सुमारास फिर्यादी कृष्णा दिनेश शेठ यांचा टेम्पो मुंबई आग्रा हायवेवरील पंचगंगा शोरूमसमोर उभा होता. यावेळी तीन इसम काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवत फिर्यादीकडील मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावून घेतली. फिर्यादीने या घटनेची तक्रार छावणी पोलीस ठाण्यात केली. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आणि तांत्रिक बाबींचा वापर करून व आरोपींची ओळख पटविली. अवघ्या तीन तासात पोलिसांनी आरोपी मजहर खान, शरीफ खान, शहजाद अख्तर हमीद खान आणि मोहम्मद इरफान खलील अहमद यांना गुलशन नगर मालेगाव येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा मोबाईल हस्तगत करण्यात आले. या मोबाईल चोरीचे असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांच्या या कारवाईचे पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमप, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूर्याज सूरज गुंजाळ यांनी कौतुक केले.
चालत्या मोटरसायकलवरून नागरिकांचे मोबाईल पळून नेण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्या पार्श्वभूमीवर दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजता पंचगंगा शोरूमच्या समोर नाशिकचे एक नागरिक इथे आलेले होते मालेगावमध्ये त्यांच्या व्यक्तिगत कामाकरिता. त्या ठिकाणी त्यांचा मोबाईल मोटरसायकलवरून आलेल्या तीन लोकांनी हिसकावून नेला आणि त्यांना धमकी देऊन त्याच्याकडे एक हजार रुपये देखील काढून घेतले. सदर प्रकरणाची माहिती छावणी पोलीस स्टेशनच्या स्टाफला मिळाल्यावरून छावणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्यांचे डीबीचे पथक तात्काळ घटना ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी फिर्यादीकडे अधिकची विचारपूस केली असता फिर्यादीने जो मोटरसायकलचा नंबर दिला त्या मोटरसायकलवरून आरोपींच्या ठिकाणांची माहिती मिळवण्यात आली आणि आरोपींच्या घरी जाऊन तपास करण्यात आला. त्यावरून तीन आरोपी जे मालेगाव शहरातील राहणारे आहेत त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांच्या राहत्या घराची झडती देखील घेण्यात आली. तर तेव्हा सदर प्रकरणातील फिर्यादीचा मोबाईल, त्याची रोख रक्कम आणि इतर सहा मोबाईल असे एकूण सात मोबाईल आपल्याला प्राप्त झालेले आहेत. या तीनही आरोपींना पोलिसांनी मान्य कोर्टापुढे हजर केला असता पहिल्या दिवशी तीन दिवस पहिल्या वेळी, नंतरच्या वेळी दोन दिवस, असा एकूणमध्ये पाच दिवस त्यांचा पी सी आर आपल्याला भेटलेला आहे. सदर प्रकरणामध्ये वापरलेली मोटरसायकल देखील पोलिसांनी जप्त केली आहे. सदर आरोपितांकडून <clears throat> सदरप्रमाणे जप्त मुद्देमाला व्यतिरिक्त अजून काही गुन्हे त्यांनी केले आहेत का आणि त्यांच्या तपासामध्ये अजून काही आरोपितांची माहिती मिळेल का याच्यासाठी तपास चालू आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन छावणीचे पी एस I Shri Chaudhari साहेब करत आहेत.